सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे लिखित पुस्तक. आणि कालपासून आपण जी गोष्ट वाचायला सुरुवात केली आहे तिचं नाव आहे झुंज. काल आपण बघितलं की इसाबेला तिच्या नवऱ्याला म्हणजे जीनला भेटायला निघालेली आहे. गोष्ट आहे जवळजवळ 400 वर्षांपूर्वीची. त्यामुळे त्यांचं त्या ॲमेझॉन नदीतून जाणंही खूप खडतर होतं आहे. तर बघूया पुढे काय होतं आहे ते. सुरू करते. दुसऱ्या दिवशी नवं संकट उभं राहिलं. ते 4 आदिवासी आगाऊ दिलेले पैसे घेऊन फरार झाले होते. आता 3 फ्रेंच माणसं, तिचे 2 भाऊ, भाचा, 3 त्या आफ्रिकन काळ्या बायका तेवढे उरले होते. मग त्या 3 फ्रेंच माणसांनी आपण परत माघारी जाऊया असा आग्रह धरला. त्यांना मुळीच पुढे जायचं नव्हतं, पण इझाबेलानं प्रवास सुरू ठेवायचा निर्णय घेतला. सर्व ठीक झालं तर 5 दिवसानंतर सर्व अंडोवाला पोहोचू असा विश्वास दिला. त्यांची समजूत घातली. शेवटी नाईलाजानं फ्रेंच लोक तयार झाले. त्यातला एक जण तराफा वलवायला तयार झाला. ॲमेझॉन नदीतून परत प्रवास सुरू झाला. नदीचा प्रवाह जोरदार आणि खळाळता होता. प्रवाहातून मध्येच लाकडी ओंडके वाहत येत होते. खडक लागत होते. त्यामुळे त्यांना टाळून तराफे चालवणं कठीण काम होतं. एकदा जो फ्रेंच माणूस तराफा चालवत होता त्याची हॅट वाऱ्याने उडाली आणि पाण्यात पडली. तो फ्रेंच माणूस ती हॅट पकडायला इतका वाकला की तो स्वतःच पाण्यात पडला. इतकंच नाही तर वाहत येणाऱ्या एका मोठ्या लाकडाच्या ओंडक्याचा जबरदस्त तडाखा त्याच्या डोक्यावर बसला. त्यानंतर तो जो पाण्याखाली गेला तो पुन्हा दिसलाच नाही. एक मनुष्य आणखीन कमी झाला. पण अडचणी अजून संपल्या नव्हत्या. थोडं अंतर पुढे गेल्यावर त्यांचा तराफा एका मोठ्या ओंडक्याला धडकला आणि सगळेच पाण्यात पडले. सर्वजण कसे बसे किनाऱ्याला लागले. त्यांचं बरंचसं सामान या गडबडीत वाहून गेलं. कपडेही वाहून गेले. उरलेलं सामान खराब झालं. खाद्यपदार्थही वाहून गेले. उपासमारीची वेळ आली. ही असली संकटं ओढवतील याची एक शतांश जरी कल्पना असती तरी इसाबेलानं रिओबांबा सोडलंच नसतं. पण आता फार उशीर झाला होता. आता जी 2 फ्रेंच माणसं होती त्यातला एक डॉक्टर होता.
त्यानं सुचवलं की दोन्ही तराफे वाहून गेले, एकच बोट उरली आहे, तेव्हा आम्ही दोघं पुढे होतो. अंडोवा जर 4 दिवसांच्या अंतरावर असेल तर तेथून मदत घेऊन आम्ही परत येऊ. खूप विचार केल्यानंतर इझाबेलाने या बेताला संमती दिली, कारण तिच्या पुढे पण दुसरा कुठचा मार्गच नव्हता. या अवस्थेत मदतीची खूप गरज होती. फ्रेंच डॉक्टर आणि तिचा विश्वासू नोकर जोकिम यांना मदत आणण्यासाठी पुढे पाठवायचं असं ठरलं. त्यांच्याबरोबर तिनं उरलेले थोडे खाद्यपदार्थ दिले आणि दोघे पुढच्या प्रवासाला निघाले. एक आठवडा झाला, दुसरा आठवडा झाला, तरी देखील दोघांच्यापैकी कोणीच परत आलं नाही आणि कोणतीच मदतही आली नाही. त्यात जो क्वीन हा 12 वर्षाचा तिचा भाचा आजारी पडला. इसाबेला त्याची सेवा करायची. बाकीचे कंदमुळं, फळं, एखादा पक्षी मारून आणत. अजूनही मदत येत नाही म्हटल्यावर इसाबेलानं दुसरा तराफा बांधायची तयारी सुरू केली. तो दुसरा फ्रेंच माणूस खूपच अस्वस्थ झाला होता. त्याला परत जायचं होतं, पण ते आता अशक्य होतं. त्यातच त्याला एका रात्री त्याच्या पायातलं रक्त पिणारं वटवाघूळ दिसलं आणि तो एकदम पिसाटासारखा वागायला लागला, आरडाओरडा करायला लागला. सर्वांनी त्याला कसं बसं शांत केलं. घाईघाईने तराफा बनवला. कपडे जे होते ते खाद्यपदार्थ त्याच्यावर ठेवले. इझाबेलाचे दोघं भाऊ तराफ्याच्या मागे पुढे उभं राहून तराफा वलवायला लागले. पण नदीच्या प्रवाहाला खूप जोर होता. समोर झाड आलं. वेगात जाणारा तराफा सांभाळता आला नाही आणि तो झाडावर आदळून फुटला. सारं काही वाहून गेलं. नेसत्या वस्त्रानिशी सर्व कसेबसे किनाऱ्यावर आले. सर्वजण इतके थकले होते की तसेच पडून राहिले. रात्री तिच्या भाच्याने म्हणजे जो क्वीनने शेवटचा श्वास घेतला. झालं, तोही गेला. दुःख करायला सुद्धा इझाबेलात प्राण नव्हते. त्यांनी कसं बसं त्याचं दफन केलं. 3 मोलकरणी होत्या, रोजा, हेलॉईस आणि एल्व्हिया. यापैकी रोजा रात्री झोपली ती कायमचीच. झोपेतच तिचा प्राण गेला. तिचं दफन होतं न होतं तोच हॅलॉईस जंगलात फळं शोधायला गेली, ती परत आलीच नाही. एक दिवस एल्व्हिया आजारी पडली. इझाबेला तिची शुश्रूषा करत होती. तिनंही शेवटचा श्वास घेतला. खायला काही नाही, अंगात ताकद नाही, किनाऱ्यावर सगळे पडून राहिले होते. पाहता पाहता इसाबेलाच्या भावांना ताप आला. औषधं नाहीत. इसाबेलाचे दोघं भाऊ आणि तो फ्रेंच माणूसही एका पाठोपाठ गतप्राण झाले. इसाबेला एकटीच त्या किनाऱ्यावर उरली.
इसाबेला पडल्या पडल्या विचार करू लागली, परमेश्वरा, हे काय नशिबात तू मांडून ठेवलंयस? माझ्या मदतीला माझे धडधाकट भाऊ आले होते, ते तू हिरावून घेतलेस. माझा लहान भाचा गेला. आता वडिलांना कसं तोंड दाखवू? त्यांची मुलं माझ्यामुळे गेली, माझ्या मोलकरणी मरण पावल्या. देवा, कसली परीक्षा घेतोयस रे माझी? कोणाशी झुंज चालू आहे माझी? या विस्तीर्ण ॲमेझॉन नदीशी, माझ्या जीवनाशी, की माझ्या दैवाशी ही झुंज चालू आहे? आजूबाजूला प्रेतं पडलेली, ती दफन करायला सुद्धा तिला ताकद नव्हती. पोटात अन्न नाही. कमालीचा अशक्तपणा आला होता. ती निराश झाली. मग तिनं ठरवलं, आपणही इथंच पडून राहायचं. काय देवाच्या मनात असेल ते होऊ दे. 2 दिवस ती तिथंच पडून राहिली. प्रेतं कुजायला लागली तरीही ती तशीच पडून राहिली. मनात म्हणत होती, हे मृत्यूदेवा, मलाही घेऊन जा. पण आश्चर्य म्हणजे तिला काही मृत्यू आला नाही, चाहूलही लागली नाही त्याची. तिच्या मनात आलं, या सर्वांपेक्षा मी वयानं मोठी तरी मी मागे राहिले. काय हेतू असेल यामागे? माझी आणि जीनची भेट होणार आहे का? ह्या कल्पनेसरशी ती एकदम उभी राहिली. तिनं मनाशी निश्चय केला, मी झुंजणारच, माझ्या जीनला भेटणारच. ही झुंज मला लढलीच पाहिजे, माझ्या नवऱ्यासाठी, जीन गोदेंसाठी. ती उठली, चालायला लागली, पण अशक्तपणामुळे तिचा तोल जाऊ लागला. कशी तरी झाडांना धरून भेलकांडत, मिळेल ते खात, मिळेल त्या दिशेने चालत राहिली. ती तिथून गेली आणि तिचा विश्वासू नोकर जोआकिम किनाऱ्यावर शिधा सामग्री घेऊन आला. बघतो तर काय, सडलेले देह, पण त्यात इझाबेला नव्हती. मग ती कुठे दुसरीकडे मेली का? त्याला काही सुचेना. तो परत अंडोवाला आला. सर्वांच्या दुर्दैवी मृत्यूची बातमी आदिवासींनी ढोल विशिष्ट तऱ्हेने वाजवून कायेनला जीन गोदींपर्यंत पोहोचवली. कायेन येथे इसाबेलाची वाट पाहणारा गोदीन अगदी निराश झाला. त्याचा प्रमुख कॉन्डमाइनलाही वाईट वाटलं. इकडे 9 दिवसांच्या भटकंतीनंतर इसाबेलाला 2 आदिवासी माणसं दिसली. अंगावर फाटके कपडे, केसांच्या झिंज्या, भयान चेहरा अशी इसाबेला पाहून ते घाबरले. पण ती क्वेचुआ भाषेत त्यांच्याशी बोलली म्हणून ते थांबले. तिनं त्यांना अंडोआला पोहोचवा अशी विनंती केली. त्या दोघांनी होडी बनवली, तिला खायला दिलं. मग 1770च्या जानेवारी महिन्यात पहिल्या आठवड्यात इझाबेला अंडोआला पोहोचली. आदिवासींनी तिला मदत केली म्हणून तिने गळ्यातली आपली सोन्याची साखळी त्यांना दिली.
अंडोवाच्या प्रिस्टनी तिला बोटी, माणसं, कपडे, खाद्यपदार्थ पुरवले. इसाबेला आता लागुनासकडे निघाली. वाटेत लोरेटो गावचे प्रिस्ट तिला परत रिओबांबाला जा असं सांगत होते, पण इझाबेलाने स्वतःच्या मनाशी निश्चय केला होता. इतक्या भयानक संकटात देवानी तिला जिवंत ठेवलं होतं ते फक्त जीन गोदीनला भेटण्यासाठीच, अशी तिची अगदी पक्की खात्री झाली होती. त्यामुळे तिनं पुढे जायचा निर्णय कायम ठेवला. इझाबेला जिवंत असल्याची बातमी आदिवासींनी ढोल वाजवून विशिष्ट संदेशाने तिच्या वडिलांना आणि गोदींला कळवली. दोघांनाही अत्यानंद झाला. वडिलांनाही तर धीर धरवेना. ते बोट घेऊन निघाले. बरोबर जोआकिम होताच. हुआलागा गावाजवळच्या वडिलांची आणि इझाबेलाची भेट झाली. वडील भेटल्यावर मृत्यू पावलेल्या भावांबद्दल दुःख व्यक्त करायचं की वडील भेटल्याचा आनंद व्यक्त करायचा अशी तिची विचित्र मनस्थिती झाली. इझाबेलाला पाहून तिच्या वृद्ध वडिलांच्या शरीरात उत्साह संचारला. तिचे वडील इझाबेलाला घेऊन बोटीने कायेनकडे निघाले. तो प्रवास 4000 किलोमीटरचा होता. वादळी पाऊस, मगरींचे हल्ले, प्रचंड लाटा असे अडथळे आलेच, पण सारे त्यातून पार पडले. या सर्व प्रवासाला एक वर्ष लागलं. पारा बंदराशी ॲमेझॉन नदी अटलांटिक महासागराला मिळते. तिथून मग ते कायेनकडे रवाना झाले. जीन गोदीनही आपली बोट घेऊन निघाला. इसाबेलाची बोट दिसताच जीनने आपली बोट तिच्या बोटीजवळ नेली. 1750मध्ये कायेनला आलेल्या जीनला 20 वर्षांनी एवढ्या संकटातून वाचून आपली बायको आपल्याला भेटेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. पण आता ती प्रत्यक्ष समोर दिसली. कितीतरी वेळ दोघं एकमेकांच्या बाहुपाशात मूकपणे उभी होती. दोघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहत होते. 1770मध्ये झालेली ही त्यांची भेट म्हणजे त्यांच्या जीवनातील अविस्मरणीय प्रसंग होता. धन्य ती इसाबेला आणि धन्य तो जीन गोदीन. यानंतर सगळे लगेच फ्रान्सला न जाता कायेनच्या दक्षिणेस नदीकाठी बांधलेल्या जीनच्या घरी आले. 1773पर्यंत तिथेच राहिले. मग जीन फ्रान्सला जायला निघाला. तोपर्यंत इझाबेलाची कहाणी घराघरात पोहोचली होती. 38 वर्षांपूर्वीचा भूसर्वेक्षण मोहिमेचा प्रमुख कॉन्डमाइन अर्धांगवायूने आजारी होता, तरी भेटायला आला होता.
आता इझाबेला कुटुंबासह सेंट आमंड मँगट्रोड या गावी गेली. तिथे तिच्या वडिलांनी भरपूर शेती घेऊन ठेवली होती. वडील जॉन पेड्रो, नोकर जोकिम, गावाहून आलेला दुसरा भाचा, जीनच्या दोघी विधवा बहिणी असं सारं कुटुंब तिथे आनंदात राहू लागलं. फ्रान्सचा राजा 15वा लुई यानं इसाबेला आणि जीन यांना निवृत्ती वेतन दिलं. इझाबेलाने क्वेचुआ फ्रेंच असा शब्दकोश तयार केला. क्वेचुआ भाषेचं व्याकरण लिहिलं. जीन त्याच्या 79व्या वर्षी मरण पावला. त्याच्यापेक्षा 17 वर्षांनी लहान असलेली इझाबेला 23 सप्टेंबर 1792मध्ये मरण पावली. इझाबेला ॲमेझॉनसारख्या प्रचंड आणि वैविध्यपूर्ण नदीतून 5000 मैल प्रवास करून आलेली पहिली महिला होती. 14 मे 1988 रोजी पॅरिसच्या दक्षिणेस 150 मैलावर असणाऱ्या सेंट आमंडच्या नागरिकांनी आपल्या गावच्या या साहसी महिलेचा पुतळा उभारला आणि इझाबेला गोदींचा मरणोत्तर योग्य असा सन्मान केला. आजही तो पुतळा तिच्या जिद्दीची, साहसाची साक्ष देत उभा आहे. मित्रांनो, ही जी गोष्ट आहे ही रंग माझा वेगळा या मुंबई आकाशवाणीवरच्या मालिकेमध्ये प्रसिद्ध झालेली आहे. तर बघा, आज आपण विमानातून इकडे इकडे पटापट प्रवास करत असतो. रेल्वे तर असतेच, बस सर्व्हिस तर आहेच आहे, स्वतःच्या गाड्या आहेत. आणि संदेश एकमेकांना पोचवण्यासाठी आता आदिवासी लोकांना, म्हणजे त्यांना जे ढोल ताशे बडवून एकमेकांना संदेश द्यायचे तसं नाही आता उरलेलं. आता आपण फटाफट नुसता मोबाईलवरती एक क्लिक करतो आणि आपला मेसेज इकडनं तिकडे जातो. पण 400 वर्षापूर्वी काय परिस्थिती होती आणि कशा परिस्थितीत या इसाबेलाने आपल्या नवऱ्याला भेटायला जाण्याचं ठरवलं आणि किती संकटं पार करून ती तिथे गेली. खरंच धन्य त्या स्त्रीची. तर अशी ही स्त्री कडवी झुंज देत आपल्या नवऱ्याला भेटायला तिथे पोचली. धन्य धन्य ती. तर अशा छान गोष्टींसह उद्या आपण परत भेटणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. नमस्कार.